नमस्कार, Pune breaking न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या जिल्हा परिषदचं निवडणुकीचं वारं वाहते. 16 तारखेला, 16 ते 21 तारखेपर्यंत मत म्हणजे अर्ज भरण्याची मुदत आहे. त्यानंतर 27 तारखेला काहीतरी माघार व 5 तारखेला मतदान व 7 तारखेला निकाल आहे. परंतु आंबेगाव शिरूरमध्ये मोठा गदारोळ झालेला आहे. आता तो गदारोळ झाला आहे का तो पण तुम्हाला सांगतो. गदारोळ म्हणजे असा की राष्ट्रवादी काँग्रेस व तुतारीची युती झाली असं तिकडं अजितदादांनी जाहीर करून टाकलं. अजितदादांनी जाहीर केल्यावर विषय असा झाला की तुतारीचे जे कार्यकर्ते आहेत ते एकदम संभ्रमात पडले. इकडं काही काहींनी म्हणजे फुल तयारी केली होती. समजा आमच्या टाकळी आजीचा विषय असेल, टाकळी आजीच्या विषयामध्ये जो राजू शेठ जे गावडे आहेत, म्हणजे राजू गावडे जे आहेत, पोपटराव गावडे माजी आमदार यांचे जे चिरंजीव आहेत, त्यांनी इतक्या मोठ्या प्रमाणात तयारी केली होती, म्हणजे वर्षभरापासून ते तयारीला लागले होते. परंतु ते पण भाजपमध्ये जाण्याच्या बेतात अशी सुद्धा चर्चा चालू आहे. त्याच्यानंतर इकडे डॉक्टर सुभाष पोकळे असतील टाकळ्याच्या गटातले, ते सुद्धा त्यांनी सुद्धा मोठी तयारी केली होती. परंतु ते सुद्धा काहीतरी त्यांचे वेगळे चूल मांडण्याच्या तयारी होती किंवा शिवसेना भाजपची सुद्धा युती झालेली आहे असं एकनाथ शिंदेंनी जाहीर केलेलं आहे. तिकडं आंबेगावमध्ये सुद्धा काही ताळमेळ नाही. माझे ज्यांनी आमदारकी लढवले असे तुतारीचे आपले शरद पवार गटाचे देवदत्त निकम यांच्या आत्ता पिंपरखेड्यामध्ये मिटिंग आहे वाटते 2 वाजता, त्यांची काहीतरी कार्यकर्त्यांचा मेळावा आहे. त्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये ते सांगणार आहे का नक्की काय कोणती दिशा करायची आहे, पुढं काय करायचे, कसं करायचे. त्यामुळं आंबेगाव शिरूरमध्ये इतका गदारोळ झाला आहे, म्हणजे जी सत्तेमध्ये असणाऱ्या भाजप शिवसेनेसंघ जे असणारे अजित पवार गट आहे त्यांनी इकडे आतमध्ये येऊन इकडे तुतारीबरोबर युती केलेली आहे. बरं, तुतारीबरोबर युती केल्यामुळं भाजप आणि शिवसेना ही घाळ राहिली. घाळ राहिल्यामुळे त्यांना आता उमेदवार नक्की कोण काय कसं हे सगळं आता म्हणजे गुलदस्ता आहे. अजून कोणताच उमेदवार फिक्स नाही आहे. फक्त आपल्या याचा मशालीचा उमेदवार फिक्स आहे टाकळीमध्ये, जे की बाळासाहेब डांगे यांना त्याचं तिकीट भेटलेलं आहे. तिकडं घड्याळाचं तिकीट हे दामू घोडे जे काही माजी सरपंच आहेत टाकळ्याजीचे, त्यांना ते भेटू शकतं अशी चर्चा चालू आहे किंवा अशी सुद्धा सूचना करण्यात आली की त्यांना ती जागा गेली आहे. त्यामुळं पोपटराव गावडे हे नाराज आहेत, ते भाजपमध्ये जाण्याच्या बेतात असलेले सुद्धा बोलले जाते. भाजपचे मोठे नेते राम शिंदे किंवा गोपीचंद पडळकर हे सुद्धा टाकळीमध्ये येणार असल्याची सुद्धा चर्चा आहे. नक्की ही चर्चा आहे का अफवा आहे काय, आता हे संध्याकाळपर्यंत चित्र स्पष्ट होणार आहे. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस व तुतारीच्या ज्या एकी झाल्यामुळं मोठ्या प्रमाणात गदारोळ झालेला आहे. म्हणजे गदारोळ असा की नेत्यांची फुल धावपळ झालेली आहे, फुल कार्यकर्ते सुद्धा संभ्रमात आहेत. तिकडं आपण जारकरवडे जिल्हा परिषद गट जर बघितला आंबेगाव तालुक्यात तर तिकडे राष्ट्रवादीचे अरुण भाऊ गिरे सुद्धा रेसमध्ये आहेत. ते म्हणतात का मला पाहिजे. तिकडे रवी भाऊ वळसे सुद्धा त्यांना सुद्धा शिवसेनेचे तिकीट देतात आहेत. तिकडे शिवसेनेचे नेते असणारे देवीदास दरेकर बोलतात तिकीट दिले तर आम्ही शिवसेना सोडू. तिकडं तुतारीला तिकीट हे केले आहे प्रवीण शेठ थोरातांचं.
म्हणजे नक्की काय गोंधळ आहे? आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि तुतारी एकत्र लढणार आहे इलेक्शन, हे तर जाहीर केले अजितदादा पवारांनी. इकडे भाजप शिवसेनेने जाहीर केले आणि इकडे कार्यकर्त्यांनी वेगळीच युती जाहीर केली आहे. म्हणजे हा जो गोंधळ आणि गदारोळ आहे तो आज आणि उद्या त्यांना नील करावा लागणार आहे, कारण का दिवस थोडे राहिले आहेत. या थोड्या दिवसामध्ये कार्यकर्ते असतील, नेते असतील, नेत्यांना जनतेपर्यंत पोहोचायचे, मतांचं परत मत मागण्यासाठी किंवा प्रचारासाठी त्यांना लय थोडे दिवस शिल्लक राहिले आहेत. नेत्यांच्या असल्या म्हणजे युतीच्या ज्या गोंधळामुळं कार्यकर्ते फुल संभ्रमात असल्यामुळं मोठा गोंधळ होण्याची शक्यता आहे. त्यामुळं सगळे तळ्यात असल्यामुळं नक्की काय होऊ शकतं की तुतारी व राष्ट्रवादीची युती झाली, महानगरपालिकेला ते पार सुपडा साफ होण्याच्या बेतात झालेलं आहे. म्हणजे महानगरपालिकेला जर आपण बघितलं, पिंपरी चिंचवड महानगरपालिका असन, तिथं अजितदादा पवाराचे व पवार यांची व शरद पवार यांच्या असणाऱ्या तुतारीची युती झाली, परंतु युतीचा फायदा कोणत्याच प्रमाणात कुठंच झालेला नाही. त्याचा तोटा मोठ्या प्रमाणात झाला. त्या तोट्यामुळे झाला असं की त्यांचा पक्ष हा काय काय ठिकाणी तर भोपळा आहे, म्हणजे तुतारीला आणि घड्याळाला भोपळा आहे महानगरपालिकेमध्ये. भाजपनी जवळपास 85% त्यांचा स्ट्राईक रेट राहिला. ज्या अर्थी मुंबई महानगरपालिका आहे त्या अर्थी मनसेचा फायदा हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला झाला. शिंदेगटाला सुद्धा 29 जागा भेटल्या, 89 जागा भाजपला भेटल्या. परंतु भाजप हा राज्यातला सगळ्यात मोठा पक्ष झालेला आहे. आणि अशाच मध्ये आता ह्या भाजपमध्ये जाण्याच्या बेतामध्ये असणारे राजू शेठ गावडे, म्हणजे जे माजी आमदार आहेत पोपटराव गावडे, याच्यामुळे होणार काय आहे, आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची जी ताकद आहे ती बेट भागामध्ये मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. म्हणजे कमी यासाठी होणार आहे की जे दिलीपराव म्हणजे आपल्या जातीने जर आपण मतदान जर बघितलं तर धनगर समाज हा बेट भागामध्ये जास्त आहे. पोपटराव गावडे यांच्या मागे जास्त प्रमाणात धनगर समाज आकर्षित केला जातो. त्याच्यानंतर डॉक्टर सुभाष पोकळे असतील यांच्या मागे सुद्धा धनगर समाज जास्त आहे, दामू शेठ घोडे यांच्या मागे सुद्धा धनगर समाज जास्त आहे. परंतु दामू शेठ घोडे यांना घड्याळाचं तिकीट भेटणार आहे अशी चर्चा व अशी एकदम अफवा म्हणा काही म्हणा ते माहीत नाही, पण अशीच शक्यता सध्या तरी दिसते. त्यामुळे झाले असं की राजू शेठ गावडे असतील किंवा पोपटराव गावडे असतील हे भाजपमध्ये डेरे दाखल होण्याच्या बेतात असलेलं बोललं जाते. त्यामुळं आंबेगाव आणि शिरूरची जनता एकदम संभ्रमात आहे. पूर्ण जिल्ह्यामध्येच हा संभ्रम आहे. त्यानंतर असणारे एकनाथ आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा जाहीर केले की भाजप आणि शिवसेना युती करायची, परंतु आंबेगाव तालुक्यामध्ये तर वेगळीच युती पाहायला मिळते आपल्याला. म्हणजे शिवसेना, एकनाथ शिंदे यांची शिवसेना, उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि तुतारी यांची युती झालेली आपल्याला पाहायला मिळते काही ठिकाणी. परंतु ती युती करू नका असं वरिष्ठांचे आदेश असल्याचं सुद्धा बोलले जाते. म्हणजे काय करावं आणि काय नाही असं मोठ्या प्रमाणात संभ्रम आंबेगाव तालुक्यात सध्या तरी आहे.
आता हा संभ्रम आज संध्याकाळपर्यंत की उद्या जातोय तो आपण पाहूया. आपलं सगळ्यांचं लक्ष याच्यावर आहे. उद्यापासून आपण मतदारसंघात दोन्ही तालुक्यामध्ये आपण फिरणार आहे. Pune breaking news काही दिवस आपण सगळ्या गोष्टींची वाट पाहून होतो, त्यामुळे आपण उद्यापासून सगळं फिरणार आहे. आता नक्की काय कोणती अपडेट येते हे संध्याकाळी तुम्हाला 9 ते 10 वाजता आपण तुम्हाला देऊ. पण सध्या तरी चित्र असं आहे की देवदत्त निकम यांनी पिंपरखेडा असणाऱ्या पंचतळ्यावर मोठी मिटिंग बोलावलेली आहे आणि त्या मिटिंगमध्ये आता ते जाहीर करणार आहे त्यांची पुढची दिशा. त्याच्यानंतर आपल्या दामू शेठ घोडे यांना घड्याळाचं तिकीट आहे असं फायनल बोललं जाते. डॉक्टर सुभाष पोकळे यांना अजून शिवसेनेचं तिकीट आले का नाही अजून माहिती नाही. त्यामुळे सगळे गोंधळात आणि सगळे संभ्रमात आहेत. आज उद्या सगळं चित्र स्पष्ट होईल. परंतु अजित पवार यांच्या गुगलीमुळं किंवा अजित पवार यांच्या तुतारीच्या युतीमुळं मोठ्या प्रमाणात गदारोळ झाला आहे. मोठ्या प्रमाणात पक्षांतर होण्याची शक्यता आहे. मोठ्या प्रमाणात आंबेगाव तालुक्यात तर मोठ्या प्रमाणात उलटफेर होण्याची शक्यता आहे. त्यानंतर माजी खासदार जे आहे शिवाजीराव आढळराव पाटील हे सुद्धा शिवसेनेत जाण्याच्या बेतात आहेत. अरुण गेरे हे सुद्धा शिवसेनेत जाणार आहेत. त्यामुळं मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद ही ह्या आंबेगाव शिरूर विधानसभेमध्ये आपण कमकुवत होताना पाहू शकतो. त्याच्यानंतर जिल्हा परिषद टाकळे जो गट आहे तो गट ज्या अर्थी पहिला राष्ट्रवादीचा मातबर मानला जायचा, पण त्या अर्थी तो आता तिथं कुठेतरी पक्क ढिली झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कारण का त्यांचा मातबर असणारे पोपटराव गावडे यांचे चिरंजीव आता भाजपमध्ये जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर इथं दामोंना घोडे घड्याळाकडून लढण्याची शक्यता आहे. परंतु हे पण आपल्याला पाहावं लागेल की घड्याळाचं मतदान म्हणजे तुतारीचं मतदान घड्याळाला मतदान करतं का आणि शिवसेनेचं मतदान मशालीला मतदान करतं का. त्यामुळं आपण संध्याकाळी 10 वाजता भेटूया. याबद्दल आपण सविस्तर सगळे आढावा घेऊन आपण पुन्हा येऊया. धन्यवाद.